अरे मोबाईल कुठे आहे?
मला ना नाही माहित मला कुठे.
हा कानपट तुला फोन ठेवलास काय?
मी कशाला फोन
मोबाईल पाहिजे माझा.
मला नाही माहिती phone. मी जाते डान्स प्रॅक्टिसला आता.
काय
Kolhapurkar Kolhapurkar Ram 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 Ram.
अरे माझा मोबाईल?
मला काय माहिती मोबाईल, आता मला काय माहिती,
हा अरे पण बाहेर ठेवला होता ना इथे.
मला नाही माहिती मोबाईल मी वापरते का तुमचा?
आपण दरवाजा पण उघडा ठेवला.
मला काय माहित, कधी मी झोपले होते दुपारी.
अरे पण इथं नाही मोबाईल. हा कोणाचा? हा तुझा मोबाईल आहे. अरे मोबाईल कुठे आहे?
मला नाही माहित कुठे.
हा कानपट फोडी ना मी तुझा मोबाईल.
नाही माहित मला कुठे. अरे मी तुमचा phone घेतो का? मला नाही माहित कुठे.
म्हणजे दरवाजा दरवाजा कधी उघडा ठेवता? दरवाजा
अरे मी नव्हतं गेलेलो, मला नाही माहित कुठे.
प्रिया सांग ना, तुला फोन ठेवलास काय?
अरे मी कशाला लपून ठेवू, समजते की नाही काय?
अरे पण अरे आत्ता मी ते हे करून गेलो खाली दुकानला.
मला नाही माहिती, मग जा तिकडं.
हा सोना सोना माझा मोबाईल घेतलायस?
एक सेकंड हा.
माझा मोबाईल घेतलायस?
मी कशाला घेऊ? माझा phone आहे इकडे.
माझ्या मस्करी नका करून सांगतोय. माझ्या phone बदल, माझ्या phone फोनचं हे करू नका सांगतो आताच.
मम्मी, मी नाही बघितलं phone. नाही घेतला मी phone आज.
माझ्या मस्करी त्या ह्याच्यावर ठेवू नका.
तुम्ही वापरता phone तर एकदा चांगला बघ.
माझं मला व्हिडिओ काढायचा त्या फोनवरती.
कुठे ठेवलं बिवलं असेल शोधा जरा.
अरे नाही मी बघितलं मी बाहेर
तुला ना लय घाण सवय, मोबाईल इकडे तिकडे टाकतो आणि मग नंतर शोधत बसतो मोबाईल कुठे आहे.
आणि आमच्यावर नाव टाकतात.
मग काय,
लेका तू दररोज तू घेतोय ना रे मोबाईल गेम काय सांग तू हसतो म्हणून तू घेतले
अरे मला नाही माहित कुठे.
असं म्हणजे यांनीच लपवला असेल.
काय सांग. हा सांगणार आहे.
यांनीच लपवलाय.
मोबाईल कुठे ठेवला पप्पाचा?
अरे नाही माहित मला कुठे.
आवाज कमी कर.
तू कर दे ना.
देईल ना मम्मी.
ए ए शांत बस.
आर्यन मार खाशील बघ.
मला नाही माहित तू कुठे.
मोबाईल कुठे ठेवलास तू?
मला नाही माहित कुठे.
तू मला वाटतं तूच लपून ठेवला असेल.
हा ठेवलाय.
मग चोरी झालं काय?
आज झाला चोरी.
हा
नेला असेल कुठेतरी खाली मित्रांना दाखवायला.
जास्त बोलू नका आता.
पण ह्याला त्याला बोलण्यात काय अर्थ? तुझा मोबाईल तुला नीट सांभाळून नाही ठेवता येत
अरे पण मी आता इथं ठेव खाली दुकानला गेलतो.
आणि नंतर ओरडत बसायचं मोबाईल कुठे आहे, मोबाईल कुठे आहे. दुसरं काय,
माझा मोबाईल दे.
माझ्याकडे माझा phone आहे.
हे बघ नाटकं करू नका मला. शूट शूटिंग करायचं मला पहिला मोबाईल पाहिजे माझा.
मम्मी, मला नाही माहिती phone. मी जाते डान्स प्रॅक्टिसला आता.
काय
मी मला नाही माहिती phone बिन. मी नव्हता घेतला तुमचा phone.
तू सोना माझ्या डोक्यात जाऊ नका तुम्ही. पहिलं मी सांगतो तुम्हाला.
मम्मी बघ.
मग
मम्मी, मी बोलते phone नाही घेतला तरी पण माझा phone आहे माझ्याकडे.
तुझ्याकडे काय माहिती कुठे ते आर्यन? आर्यन
आर्यननी घेतला असेल.
काय आहे?
तुला एवढं सांगतोय तरी पण तुझं तेच.
मोबाईल कुठे माझा?
मला नाही माहित कुठे.
नाटकं करून तू जरा हसतोच म्हणल्यानंतर शंभर टक्के तू मोबाईल ठेवला असणार.
हा जावा. अरे नाही मला माय माझ्या घरी.
दरवाजा पण तिकडं उघडाच ठेवलाय.
तुम्ही स्वतः मला नका बोलू.
या असे दररोज एवढं ठेवताय आणि मग कोण नाही कोणतरी येऊन घेऊन जातं. हा
तुम्हीच ठेवला असेल कुठेतरी.
मला नाही माहित कुठे.
कोण मी कशाला ठेवू?
तुम्ही मला नाही माहिती कुठे.
आम्हाला बोलतात तुम्ही सेव तुम्हीच काढतात ना व्हिडिओ व्हिडिओ.
आपण व्हिडिओ काढतो पण काय इथं काय कोणी काय घरान खाल्ला काय?
आ खाल्ला. मला नाही माहित कुठे.
नाटकं मार खाशील बा आर्यन, सांगतो मी तुला आता.
आम्हाला माझ्या घरी नाही तर
हा तुझ्याकडे नाही म्हणजे हा कोणाचं आहे?
मम्मी साय
माझा iphone कुठं आहे?
प्रिया, नाटकं नको करू, मला जायचं बाहेर जायचं वर.
अरे नाही माहिती सांगतो तरी तेच तेच तेच.
मस्करी तुम्ही तिघं पण मला वाटतं की काहीतरी माझ्या हे करू नका, मला माझा मोबाईल पाहिजे.
तुझा मोबाईल लपून आम्हाला काय भेटणार आहे?
हा आता काय माहिती काय भेटणार?
आम्हाला काय भेटणार आहे? मोबाईल चोवीस तास तुझ्याकडे. सकाळी कामाला जातो, मोबाईल घेऊन जातो, तिथून आल्यावरती मोबाईल चार्जिंगला लावतोस. हा, मी तर दुपारी झोपले होते, मला माहिती आहे तू मोबाईल तू कुठे ठेवतो.
अरे खरं सांग, कुठे आहे मोबाईल माझा?
अरे नाही माहित मला कुठे आहे. नाही माहित.
हा तू शंभर टक्के माझा मोबाईल लपून ठेवला असणार.
अरे नाही, मी काय लपू?
मग चोरी झाला लागेल घरातला.
हा झालं सॉरी, दरवाजा उघडाच असतो, झाला असेल.
हा मग तू दर दरवाजा कुठे ठेवून कशाला जातो रे?
मी नाही जात, करा सीसीटीव्ही कॅमेरामध्ये चेक.
सीसीटीव्ही कॅमेरामध्ये चेक करा
हा
मी जाते खाली.
जरा बघ. खरं सांगतो ना माझी, सांग आता. थांब, जाऊ नको, माझा मोबाईल शोधून दे.
अरे मम्मी बोल, मी डान्सला जायचंय ना.
डान्स करा का आता? का तुला अजून पूजा लांब आहे?
हा हाय, आठ तारखेला जायचंय मला आता खाली.
नाही, हिनेच ठेवला असेल मला वाटते.
हे बघ,
सोना, iphone आहे, मला लक्षात ठेव.
हिनी सर आमचं नाव ठेवते नाही तर
हा
तू चुप कर बघ मम्मी,
तू ना धक्का नको देऊ आता घे. हा नाही तर
ए शांत
जरा इज्जतीने राहा,
सांग कोणी.
मग
कळलं?
बस तू का?
धक्का का देते?
अरे तू शांत बसा, तिला भांडणं नको करू.
तुझ्या अंगात तरी लई कमी आहे. तुझ्या अंगात ना काही कमी मस्ती नाहीये.
हा जा, मी जातो.
लहान आहेस ना, लहान राहा.
तू चल रे सेबडी हट यू.
चुप पागल.
कोणी येणं ठेवला माझा phone?
त्यानेच ठेवलं असेल. मी जाते, बघा तुम्ही त्याला लपून ठेवलं.
अरे खरं सांगा,
मम्मी लाव दरवाजा.
अरे नाही माहित मला, मी
नक्की तू ठेवला नाही ना?
नाही, मी नाही ठेवला.
मी पण जातोय.
अरे
मला नाही माहित कुठे बाबा.
प्रिया सांग ना, देणार यार phone माझा.
मला नाही माहिती सांगते, डोकं नको खाऊ माझं.
अरे पण मी आता दहा मिनिटापूर्वी गेला तर मोबाईल गेला काय?
एक तर भांडी घासायची पडली, मला जेवण बनवायचंय, तुझं काय
एवढ्या ओरडता असेल ना तिकडेच कुठेतरी.
येस तर मम्मी माझे सॉक्स दे.
हा
कुठे सॉक्स जातोय?
अरे
सॉक्स तू चालले.
सांगणार रे, मस्करी नका करू.
मला नाही माहित कुठे आहे.
नाही मला वाटतं तू शंभर टक्के तुझं केला असेल.
अरे यार नाही माहित कुठे आहे मला.
प्रिया मी खाली पण नाही घेऊन गेलो मोबाईल.
तुझा मोबाईल आहे तर तू बघ, मला आम्हाला सांगू नको काय.
हा
जा खाली जाऊन बघ, पुढं विसरून आलास का पडले,
येस
खाली कशाला? मी खाली घेऊन गेलोच नाही ना मी phone.
त्या दिवशी गाडीवर उचललेलं, मी सांगितलेलं.
अरे मग त्यावेळी तर राहिला होता त्या ह्याच्या वेळी दिवशी, मग सारखा का राहतो काय phone?
हा मग तू हा मग खाली खाली असेल जावा बघून या.
कुठं खाली पाडलाय का काय माहिती काय केलंय.
अरे नाही बाबा, पण ए थांब एक मिनिट सांगतोय.
मोबाईल जर हरवला ना तर तुला सांगते मग काय ते समजलं iphone एवढा घेतला, एवढा महागाचा, वाट लावली त्याची, आणि आमच्यावरती चिडचिड करायला लागल्या, मोबाईल कुठे मोबाईल कुठे.
आता मी येत्या वेळी दरवाजा उघडाच होता, दरवाजा उघडाच होता. नाही तुम्ही शंभर टक्के. अरे पण दर दरवाजा उघडा होता, तुम्हाला एवढं तुला समजत नाही तर तू बाहेरच होतास ना रे?
अरे मला नाही माहित कुठे. अरे यार सांग ना पप्पाला.
हा ए प्रिया सांग ना रे बाबा. हा आर्यन खरं सांग.
आता ना
नाही माहित मला.
जाऊ दे, तू पप्पाला ओरडत बसू दे आणि काय करू दे, तू लक्ष नको दे, तुझा तुला उशीर होते.
थांब, नक्की नक्की नाही बघितलंस ना? बघतो ना, लपून ठेवला का बघतो आधी. कायला तुमचं काय सांगता येत नाही.
हा, आईला गेला का तो? चोरी झाला काय सांगा ना रे.
मला नाही माहित. मम्मी लाव दरवाजा.
अरे नाटकं करू नको, तू ठेवला असला तर हे कर, सांग ना प्रिया, नाही तर मी सगळी विस्कळून टाकेन ना मित्रांनो कपडे बिपडे, कपडे कपडे सगळे विस्कटणार मी सर.
हे काय काय सगळं तर विस्कटलंय बघा. या माणसाने सगळं काय पसारा, एवढं साफसफाई ठेवून सगळं मोबाईल साठी सगळं
मी डायरेक्ट सांगतोय, जर तुम्ही हे गावलं की मित्र डायरेक्ट मी व्हिडिओ हे करतो तुमचा.
लाव दरवाजा, मी जातो. मला नाही माहित कुठे आहे.
रे का पहिलं माझं कुठं आहे बघ, दे दे द्या बघ.
अरे नाही माहित कुठे.
जाऊ दे ना, त्याला कशा त्याच्या कशाला मागे लागतोस तू? नंतर मग मी
आईला प्रिया, मी कपडे सगळी विस्कटून टाकी ना, सांगतो बघ, सगळं आपटूनच टाकतो तुझं बघ. चोरी झाला काय का दहा मिनिटात phone? हा चोरी झाला?
हा चोरी झाला, मला नाही माहिती, चोरीच झाला असेल, तू टाकून आला असेल कुठेतरी.
प्रिया मला डोका आधीच माझा आउट झाले. पहिलं दे मला मोबाईल, मला हे करायचं, शूट करायचं बघ, पटकन दे, नाही तर मला साधं
तू माझा मोबाईल दे व्हिडिओ शूट करायला. तू तुझा मोबाईल बघ कुठं आहे ते, माझा मोबाईल दे, मला पाहिजे.
नाही तुझं हे मला थांब, मला आधी माझा मोबाईल दे,
व्हिडिओ काढून काय होणार आहे?
थांब की बघतो ना, माझी कळ, माझा मोबाईल दे.
काय थांबकी पण व्हिडिओ काढून काय होणार? मला माझा मोबाईल पाहिजे, माझ्या मोबाईलवर शूट नाही करत.
नाही मी तुला देणार नाही, मग तुझा माझा मोबाईल दे, मी तुझा फेकून टाकीन बघ.
तू तुझा मोबाईल
माझा मोबाईल नक्की नक्की सांग, नक्की सांग, तू घेतलास का मोबाईल?
हे तुला कामावं लागेल, माझं काय जाणार आहे, मला नाही माहिती. बस तिकडं ओरडत.
इथं तर पडला का?
वा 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 वा, इकडे इकडे जरा इकडे.
काय आलं?
मोबाईल साठी एवढा धिंगाणा केलाय, ते काय हा? इथं मोबाईल ठेवलाय, काय आहे?
अरे पण मी तिथं नाही ठेवला.
आता मारू का फेकून? हा इथे मोबाईल ठेवलाय आणि मगापासून मोबाईल मोबाईल शोधायला लागले.
अरे हा, मग बाथरूमला गेल्यावर राहायला वाटतंय.
मग बाथरूम मध्ये पण तुम्हाला मोबाईल लागतो काय?
हा
बाथरूम मध्ये पण मोबाईल लागतो?
हा आईला
मगापासून नुसतं मागे लागले मला, वाटतं अर्धा पाऊण तास झालं असं मोबाईल मोबाईल, आणि तिकडेच खुशाल मोबाईल ठेवलाय.
नाही नाही नाही, मला वाटतं तूच ठेवला असशील.
बाथरूम मध्ये काय काम असतं मोबाईल घेऊन?
थांब थांब, मला वाटतं मी इकडे गेल्यावर ठेवला असला तर.
तो विषय नाही, बाथरूम मध्ये मोबाईल घेऊन काय काम असतं?
अरे पण मगाशी मला वाटतं मगाशी बाथरूम, हा
चॅटिंग करायला लागते का कोणाशी? मी काय बघेल म्हणून चॅटिंग मिटिंग करायसाठी नेलेला का मोबाईल?
लाईट गेली तेव्हा ठेवला असेल. मग त्याला झालं किती वाजता?
हा, आणि वरती ठेवलाय तिथं. आता जर मी बघितलं नसतं तर?
गावला एकदा दे तिच्या आईला.
खावलं ना, मारणच धरून. दे ना माझा मोबाईल परत. जर आता Mobile हरवला ना, मला सांगितलं तर मग सांगते मग काय ते.
Thank you. हा
फेकून सोप्या
दे जा मोबाईल थोबाड फोडीन. हा
थोबाड फोडीन नाही, मीच आता तुला थोबाड फोडणार आहे बघ.
दातच पाडीन तुझं.
थांब जरा तुला ना.
ए, ए, जायचं करतो
बंद करा, बंद कर व्हिडिओ, सांगतो तुला, बंद कर व्हिडिओ, बंद कर.
करतो करतो करतो. अगं मीच ठेवला होता, मला बघायचं होतं तुम्ही काय किती रिॲक्शन बघायची होती तुमची. मी ठेवला होता मोबाईल तिथं.
बघितले ना आता रिएक्शन बघ. व्हिडिओ मध्ये तर खोटं खोटं मारते, पण आता तर खरंच लाटणंच घालेल डोक्यात.
मग फेकते. हा तुटला असता ना आता.
तुझं नाही.
तर मित्रांनो मला बघायचं होतं यांच्या सर्वांचे रिॲक्शन काय आहे, कारण हा कधी कधी दरवाजा उघडा ठेवतात, कुणी पण घरात येऊ शकतं, म्हणून हा मी मोबाईल ठेवला होता. यांचे रिॲक्शन बघितले, पण मॅडम आता खूप तापलेले आहेत तर, आणि मला काय असं माझं काय आता काय खरं नाही रे बाबा. तर चला मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरात लवकर भेटू. बघू आज जेवण तरी मिळते काय. चला बाय.